नमस्कार, पी एस पी किचनमध्ये आपलं स्वागत आहे. तर मी आज लांबक्या भोपळ्याची भाजी बनवणार आहे. तर इथं काप करून घेतलेले आहेत. तर मी अर्धाच भोपळा घेतलेला आहे. तर फोडणीसाठी तेल टाकायचे, मोहरी टाकायची, लसूण पेस्ट टाकलेली आहे. तर आता मिक्स करून घ्यायचे. तर आता फोडी टाकून घ्यायचे. तर सर्वच फोडी टाकलेल्या आहेत. तर चवीनुसार मीठ टाकायचे, मिक्स करून घ्यायचे. तर मिठामुळे एकदम असं पाणी सुटल्यासारखं होते. आणि पाच मिनटं एक मिनटं झाकून ठेवायचे. एक मिनटानंतर हिरवी मिरची टाकायची, मिक्स करून घ्यायचे, आणखीन झाकून ठेवायचे. तर थोडंसं पाणी टाकलेलं आहे मी, त्याच्यात शेंगदाणा कूट टाकून घ्यायचे. तर भाजी शिजत आलेली आहे. थोडीशी कोथिंबीर टाकून घेते. तर तयार झालेली आहे भोपळ्याची झटपट अशी भाजी तयार. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.